रासायनिक खतांच्या वापरामुळे शेती उत्पादनात वाढ झाली आहे, पण याच रासायनिक खतांचा प्रमाणापेक्षा जास्त वापर होत असल्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे आता निरोगी आरोग्यासाठी सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष PG. Shinde यांनी केलं. गगनबावडा तालुक्यातील निवडे इथं कृषी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान अंतर्गत गगनबावडा पंचायत समिती, कृषी विभाग आणि आत्मा संस्थेच्या वतीनं कृषी दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ऊस उत्पादकता वाढ अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. प्रति हेक्टरी 125 टन ऊस उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्याशिवाय भात आणि नाचणी लागवडच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यात आली. राज्य, जिल्हा आणि तालुकास्तरीय पीक स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. निरोगी आरोग्यासाठी सेंद्रिय शेती महत्त्वाची असल्याचं PG. Shinde यांनी यावेळी नमूद केलं. तालुका कृषी अधिकारी RB. Gaikwad, Parag Parit, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मेघाराणी जाधव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य आनंदा पाटील, AB Patil, मंडल अधिकारी विनय बोळके, प्रदीप गावडे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.